पण कधी Instagramला जाणून बुजून एखाद्या त्या व्यक्तीसाठी मुद्दाम एखादा कोट किंवा एखादी पोस्ट टाकलीस मुद्दाम?
ऍक्च्युली काय होतं माहितीये का, तुम्ही पोस्ट कोणासाठी तरी करता आणि फील दुसरेच करून जातात आणि फुल काहीतरी सेंटी दुसऱ्याच कोणाचा तरी मेसेज, असं वाटतं अरे नाही यार तुझ्यासाठी नव्हतं किंवा अगं नाही ग तुझ्यासाठी नव्हतं, हे कोणासाठी तरी होतं, त्या व्यक्तीने कदाचित पाहिलेलंही नसतं.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अबोल प्रीतीची अजब कहाणीच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका ajinkya raut. हाय, कसा आहेस?
हॅलो, खूपच छान. आज स्पेशली कारण मला आज सुट्टी आहे आणि अ, मी स्पेशली इंटरव्ह्यूसाठी इथे आलोय. शिवाय आमची पिकनिक जाते, so we are really excited for that.
yes,
So फटाफट इंटरव्ह्यू संपवून आम्ही निघणार आहे. सो
तो आज एकदम कॅज्युअल लुकमध्ये आणि निवांत आलेला आहे तो आज मस्तपैकी.
येस,
बरं मला सांग, काही ना काही ट्विस्ट अँड टर्न सतत मालिकेत येतच असतात आणि आता जो एक धमाका होणार आहे त्याच्यामुळे काहीतरी एक मजा वेगळी घडणार आहे. तर राजवीर आणि मयुरी एकत्र दिसणार आहेत का त्यांच्या दुरावा येणार आहे किंवा काय? तुम्हाला एक साधारण जेव्हा सांगतात तेव्हा तुमची तुमची काय वेगळी स्टोरी डोक्यात रेडी असते?
सगळ्यात मेन तर जसं की मालिकेचं नाव आहे अबोल प्रीतीची अजब कहाणी, सो तो अजबवाला ट्विस्ट तर असणारच आहे. सो मी एक्सायटेड कशासाठी आहे अ, हे जर विचारशील तर I am excited for the fact की जेव्हा भाऊसाहेब म्हणून मयुरी असेल आणि या नव्या कॅरेक्टर जोजो सोबत जेव्हा राजवीरचं काहीतरी अ, एक लग्नाबद्दलची चर्चा असेल, एंगेजमेंट बद्दलची चर्चा असेल किंवा इन जनरल थोडीशी केमिस्ट्री जेव्हा असेल, I am pretty sure की राजवीर मुद्दाम अशा काही गोष्टी बोलेल, अशा काही गोष्टी करेल ज्याच्याने ऑफकोर्स जोजो पण हर्ट नको व्हायला किंवा तिला काही फाल्स होप्स नको वाटायला, पण मयुरी भाऊसाहेब म्हणून खूप जेलस फील करेल किंवा काही करूही नाही शकणार ती, because of course ती रिव्हील नाही करू शकत की मीच भाऊसाहेब आहे, जे मला ऑलरेडी माहिती आहे पण तिला हे माहिती नाही की ते मला माहिती आहे. सो असं सगळं कन्फ्युजन मध्ये हे सीन्स पुढे जाणार आहे. So I am really excited for that. Yeah.
क्या बात आहे. आणि मला वाटतं हे ज्यावेळेस हा धमाका चालू होणार आहे किंवा हा एक ट्विस्ट येणार आहे, तो असणार आहे फेब्रुवारी महिना.
हा,
आणि फेब्रुवारी महिना तर एका वेगळ्याही कारणासाठी ओळखला जातो, व्हॅलेंटाईन्स डे असतो ऑफकोर्स त्याच्यामध्ये. तर आता मला त्यात रिलेटेड तुला काही प्रश्न विचारायचे आहेत ज्याची तुला खरी खरी आणि फटाफट उत्तरं द्यायची आहेत.
अरे बाप,
ठीक आहे.
ओके.
बरं, जसं तू आत्ता म्हणालास की अं, तुला मयुरीला भाऊसाहेब, मयुरी म्हणून भाऊसाहेबांना जळवायला आवडेल तुला त्यावेळेस जलस ती फील करावी असं, खरं खऱ्या आयुष्यामध्ये असं कोणत्या मुलीला मुद्दाम जळवण्यासाठी काही केलंस?
<laughs> नाही, असं जळवण्यासाठी असं नाही, पण let's say मी आठवी नववीला होतो त्यावेळेला अ, दोन दोघी जणी होत्या आणि त्या दोघींमध्ये एकमेकींमध्ये खूप काहीतरी एक बँटर, एक प्रकारे एक वाद व्हायचे किंवा असं काहीतरी एक कॉम्पिटिशन होतं. असा अँगल मला थोडा नंतर कळला होता. सो मी जेव्हा एकीसोबत असायचो मला असं वाटायचं की हे काहीतरी काहीतरी असं जेलस फील करते का, आणि मी हिच्यासोबत असल्यावरती तो तिच्या नजरेत ते जे दिसायचं, ऑफकोर्स तेव्हाची प्रीती थोडी अबोलच होती. सो या, सो आता ती अजब होऊ नये ऑफकोर्स, त्या दोघी जर आल्या किंवा असं काही तर, बट या या सो अशी जेलसी मी एक्सपिरियन्स केली आहे, पण जाणीवपूर्वक कोणाला म्हणजे काहीतरी जेलस फील व्हावं म्हणून मी काही I don't think मी असं काही करेन कधी.
वा वा. बरं, पहिल्या क्रशची किंवा पहिलं एक म्हणतात ना, एक दिल में घंटी बजी, असं एक पहिल्यांदा कधी झालेलं?
<laughs> सी, आता मी आजच काहीतरी एक इंटरव्ह्यू बघत होतो ज्याच्यामध्ये असाच काहीसा प्रश्न होता आणि मी स्वतःला असं विचारलं की असं अगदी पहिल्यांदा कधी झालं, तर it it may sound little odd, तसं तर पहिल्यांदा मी I would like to believe की मला असं आठवी नववीला असताना फील झालं, बट मी चौथीमध्ये होतो त्यावेळेला.
हां. हां.
काय ना, चौथीच्या मुलांना काय कळतं. मी मराठी मीडियममध्ये साध्या, बट ती शाळा खूपच छान होती, बट परभणीच्या मराठी मीडियममध्ये मी चौथीला असताना एक मुलगी परभणीचीच होती, नंतर ती पुण्याला शिफ्ट झाली, जी आता नंतर परत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि आम्ही खूपच we had a big laugh about it.
हां.
So असे मुलं त्यातल्या त्यात थोडेसे असे टवाळ मुलं जे असतात ना, जी अभ्यासातही बरी आहेत आणि आहेत जराशी फॉरवर्ड, तर ते असे चिठ्ठी लिहून पास करणं तिच्या नावाने, काहीतरी इनोसंट चिठ्ठी, म्हणजे फुलच काढलं त्या चिठ्ठीवर किंवा काहीतरी स्पेशलच काहीतरी हार्टच नवं नवं कळलं असेल चौथीला, I am not kidding.
हां. ओह! हां. हां.
So त्यावेळेला हे चिठ्ठीचं प्रकरण जेव्हा मला कळलं, सो माझ्या बाजूला विरूपाक्ष म्हणून मित्र होता आणि मी, आम्ही बेंचवर असायचो. आमचं असं झालं की कोणाबद्दल चालू आहे, कोणत्या मुलीला ही चिठ्ठी पाठवतो, हा बाप रे असं वगैरे. मग त्याच्यानंतर ती जेव्हा ती मुलगी कळली, मी जेव्हा तिला पहिल्यांदा बघितलं, ह्याच्या आधी पण तिला मी बघितलं होतं, पण एवढा तिला काय म्हणून अडमायर करतायत म्हणून मी जेव्हा बघितलं तर तिचा असा हेअरकट मला आठवतो, असे कर्ली हेअर, आणि तिचं नाव पण मला खूप प्रॉपरली माहीत, म्हणजे you know आठवतं आत्ता पण, की त्यावेळेला मला फील काय झालं होतं. So if you will really ask me, so चौथीला मला असं वाटतंय पहिल्यांदा असं क्रश, कारण मला ती पहिल्यांदा असं वाटलं की अरे ही खरंच किती सुंदर आहे, अशी डिम्पल पडायचे तिला आणि all that.
बापरे! चौथी.
So yeah, crazy.
क्या बात है! बरं, एखाद्या मुलीला कधी मुद्दाम स्वतःची खोटी ओळख सांगितलीस, म्हणजे बाबा मी ॲक्टर आहे किंवा असं म्हटल्यावरती बाबा एक वेगळं इम्प्रेशन असतं, तर असं कधी कोणाला भेटायला जाताना खोटी ओळख सांगितली स्वतःची?
हो हो हो.
सांगितली?
अ, खोटी ओळख सी भेटायला म्हणजे अगदीच असं डेट डेट प्लॅन असं नाही, पण सपोज मी कुठला कोर्स करत असेल छोटासा, let's say S course, art of लिव्हिंगचा course, किंवा अ, असं कुठलाही एक छोटासा क्रॅश कोर्स डान्स क्लासमध्ये कुठेतरी मी जस्ट शिकतोय, एकदम सिम्पल कपड्यांमध्ये सिम्पल डान्स करून कोणीतरी नॉन महाराष्ट्रीयन मुलगी असेल किंवा इव्हन महाराष्ट्रीयन, कधी कधी नाही ओळखत, अपेक्षित नसतं, बाजूलाच असेल किंवा कुठे, तर एक नॉ एक नॉर्मल स्टुडंट म्हणून मी जर भेटलो तरी पण मी आवडतोय का त्या व्यक्तीला, ऍटलिस्ट एक फ्रेंड म्हणून इंटरेस्टिंग वाटतोय का, हे बघायला मला छान आवडतं.
हां.
कारण ऍक्टर वगैरे आहे म्हटल्यावर ऑब्व्हियसली थोडा इंटरेस्ट दाखवतातच. सो मला असं ती आयडेंटिटी लपवून एक रेग्युलर व्यक्ती म्हणून पण मी आवडतो का हे बघण्यासाठी म्हणून मी हे केलंय, बऱ्याचदा केलंय.
ओह गॉड! <chuckles> वर्कआउट वगैरे तर करतच असशील.
या
वर्कआउटच्या नावाखाली कधी मुलींना स्टॉक केलेस?
वर्कआउटच्या नावाखाली मुली, अच्छा असं जिम मध्ये जाऊन, सी विठू माऊलीच्या वेळेला मला अ, एका अर्थी जिममध्ये जाऊन वर्कआउट करण्यापेक्षा योगा कर असं सजेशन दिलं होतं.
जिममध्ये?
सो मी योगा क्लासेस त्यावेळेला करत होतो, कारण अ, विठू माऊलींचं रूप आहे किंवा कृष्णाचं रूप आहे, तर ते असं फुल बॉडी बिल्डर सारखं नको दिसायला, म्हणून तो एक असा छान लीन एक नॅचरल लुक वाटला पाहिजे मूर्तीसारखा. सो त्यावेळेला मी नव्हतो करत. त्याच्यानंतर मी जिममध्ये किंवा काय नाही, I don't think so, I am not a very gym kind of a person. मी आता पण होम वर्कआउट्स करतो किंवा माझ्या सोसायटीमधलं जे प्रायव्हेट जिम आहे तिथे एक दोघ जण असतील आणि त्याच्यामध्ये मी जिम करतो असं. सो जिमच्या वेळेला I don't think so, but now that you are saying it, थोडा विचार करायला हरकत नाही.
<laughs> बरं, कधी कोणाबरोबर रिलेशनशिपमध्ये होतास तू?
हम्म, पहा, मी अनसेड रिलेशनशिपमध्ये होतो असं मला म्हणायला आवडेल, बट ती गोष्ट जेव्हा पुढे चालून होत नाहीये, अ, हे माझ्या इंजिनिअरिंगच्या काळातलं मी सांगतोय, जवळजवळ चार एक वर्ष आम्ही अ, असं होतं की कदाचित हे होऊ पण शकेल, जर झालं तर will take it ahead, नाही तर we should be okay with it असं. सो सो या, बट असं प्रॉपर रिलेशनशिप दोघांनी एकमेकांना प्रपोज केलंय आणि असं सगळं नाही, अजून तरी नाही.
कधी Instagramला तर आपण ऍक्टिव्ह असतो, पण कधी Instagramला जाणून बुजून एखाद्या त्या व्यक्तीसाठी मुद्दाम एखादा कोट किंवा एखादी पोस्ट टाकलीस मुद्दाम?
ऍक्च्युली काय होतं माहितीये का, तुम्ही पोस्ट कोणासाठी तरी करता आणि फील दुसरेच करून जातात आणि फुल काहीतरी सेंटी दुसऱ्याच कोणाचा तरी मेसेज, असं वाटतं अरे नाही यार तुझ्यासाठी नव्हतं किंवा अगं नाही ग तुझ्यासाठी नव्हतं, हे कोणासाठी तरी होतं, त्या व्यक्तीने कदाचित पाहिलेलंही नसतं. सो या असं झालंय ते काही काय म्हणतात, कुठेतरी तीर मारलाय तो लागला तिसरीकडेच आहे, असं झालंय. या
Last but not the least, तू अजून काम करतच राहावंस अशीच इच्छा आहे. म्हणजे लग्न वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तर फार पुढच्या असतात, पण एक असतं ना की एक वय साधारण आपलं झालं की एक घरून एक प्रश्नांचा भडीमार चालू होतो किंवा एक त्या सतत गोष्टी एक सांग की आता कधी कोणी आहे का आहे ते, तर कलाकारांच्या आयुष्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी घडतात का, किंवा तुझ्या आयुष्यात हे घडतंय, घरून आता प्रेशर येतंय, काही विचारलंय असं काही आहे?
माझ्या घरचे खूपच सॉर्टेड आहेत, मम्मी पप्पा.
हां.
सो त्यांचं असं आहे की तुला करायचं असेल आम्हाला सांग, आम्ही शोधावं असं वाटत असेल तू आम्हाला सांग, अं, नसेल करायचं तरी तू आम्हाला सांग, तसा काहीच प्रेशर नाही.
हां.
माझी आजी रिसेंटली आली होती. माझी आजी माझ्या खूपच जवळची व्यक्ती आहे. मी Instagramवर वगैरे पण आता रिसेंटली माझा वाढदिवस झाला, सो मी त्यांना ताजला घेऊन गेलो होतो आणि I felt so good की काहीतरी त्यांच्यासाठी करण्यासाठी मी फुल फिजिओथेरपीचे सेशन्स तिच्यासाठी अटेंड केले जेव्हा मी शूट करत होतो घरी, असं बरंच काही. सो बट या तिचं असं होतं की अजिंक्यचं लग्न करायचं आहे, अजिंक्यला कोणी आवडत असेल किंवा असं काही प्रकार असेल तर सांगू देत, त्याला काही तुम्ही फोर्स करू नका, पण लग्न करायचंय त्याचं, समथिंग लाईक that. So आजी एक आहे जे I think सगळ्याच आजींना असं वाटतच असतं. बट या बाकी सध्या I am too chill. So सध्या कामावर फोकस्ड आहे आणि मी खूपच फोकस्ड आहे. सो या सध्या I don't think for coming few years it is possible.
पण तुला एक कशी मुलगी तुला पाहिजे, म्हणजे असं म्हणतो ना की एक अजिंक्यचं मन जिंकण्यासाठी काय असलं पाहिजे?
खूपच सिम्पल. मी ऍक्च्युली आलोय खूप सिम्पल घरातून. अं, माझं बॅकग्राऊंड you know जिथे मी लहानाचा मोठा झालोय तिथे अतिशय सिम्पल खऱ्या वागणाऱ्या you know मुलींशी मी मैत्री पण केली, अटॅच पण झालोय आणि ओव्हरऑलच. सो असं काही खूप पैसा असलेली किंवा खूप काही you know शौकीन असलेली वगैरेच असावी अस असं तर अजिबातच नाहीये. मुळात ती she should be very simple, जिच्यासोबत बसून मला छान गप्पा मारता येतील की किती छान दिसतोय, किती छान दिसतीयस, ह्याच्यामध्ये वेळ न जाता त्याच्या पुढे काहीतरी छान कॉन्व्हर्सेशन करता यावं अशी. And of course little pretty looking will be okay. Yeah.
बघा बघा, कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. <laughs> जेवलीस का वगैरे विचारलंस कधी कोणाला?
नाही, मला खूप लेम प्रश्न वाटतो तो. मला असं वाटतं प्रत्येकाला आपल्या पोटासाठी धडपडण्याची चे मार्ग माहिती असतात आणि प्रत्येक जण आपापल्या वेळेला जेवतो, जेवते. सो हा प्रश्न मला खूप लेम वाटतो.
बरं, तू सध्या सिंगल आहेस, पण इतर तुझे मित्रमैत्रिणी असतील किंवा काही आपण एरवी बघतोस, तर ते मिंगल लोकांमधली कोणती एक गोष्ट ती तू ती अशी ठरवलेस की हां, ज्यावेळेस मी रिलेशनशिपमध्ये येईल तेव्हा मी सुद्धा ही गोष्ट करणार?
काय करणार नाही हे मी सांगेन. तिसरा फ्रेंड सोबत असताना भांडू नका, कारण मी बऱ्याचदा असा गेलोय आणि त्या दोघांचे फुल भांडणं चालू आहेत आणि मला असं होतं अरे यार काय पॉइंट आहे रिलेशनशिपमध्ये असण्याचा. ती किती किती अप्रिशिएट करण्यासारखी गोष्ट आहे की we have someone, we love that person, but ते भांड so I am pretty sure की मी कदाचित भांडे नाही, बट थर्ड पर्सन समोर अजिबातच नाही. या सो काय नाही करणार हे मी सांगितलं.
क्या
या
फार भारी वाटलं मला गप्पा मारून आणि अ, खरी खरी आणि छान उत्तरं दिलीस त्यासाठी thank you so मच.
thank you. <laughs> या या
आणि अ, मालिका तर बघत राहतातच आहेत प्रेक्षक, पण तरी सुद्धा तुझ्या बाजूने एक अपील करायचं झालं तर काय सगळ्यांना सांगशील जाता जाता?
प्रत्येक वेळी माझा हा हट्ट किंवा आग्रह राहिला आहे माझ्या स्वतःच्या भूमिकांच्या बाबतीत की प्रत्येक भूमिका ही आधीच्या भूमिकेपेक्षा वेगळी असावी. त्याचनुसार ही मालिका जेव्हा या मालिकेने माझी निवड केली आणि मी या मालिकेची जेव्हा निवड केली त्यावेळेला जे नाव होतं अबोल प्रीतीची अजब कहाणी, सो जितका हटके टॉपिक होता, जितका फॅन्टसीवाला टॉपिक होता आणि खूप मजेशीर मला तो वाटला, तितक्याच मजेने आम्ही तो परफॉर्म करतोय. लहान मुलांपासून अगदी एजेड काही व्यक्तींपर्यंत मालिका खूप आवडते आणि ते खूप मजेने एक लाईट हार्टेड अशी ही मालिका आम्ही you know तुमच्यासमोर भेटीला घेऊन येतोय. So it's it has been an experiment आणि तो करताना, परफॉर्म करताना आम्हाला खूप मजा येते. सो तो पाहताना तुम्हालाही तितकाच आनंद मिळावा आणि मिळत असेल अशी मी आशा करतो. सो सोमवार ते शनिवार आमची मालिका नक्की पहा, जिचं नाव आहे अबोल प्रीतीची अजब कहाणी, जी लागते सोनी मराठी वाहिनीवर संध्याकाळी साडेसात वाजता.
क्या बात आहे, thank you so much. आणि लवकरच नवीन फिल्म सुद्धा येते, सो त्याच्यासाठी सुद्धा wish you all the very best.
Thank you. भेटू.
Thank you so much.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.